नमस्कार, मी RJ Priya radio MPSC गुरुमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रांतर्गत सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी महत्त्वाची कामगिरी केलेली आहे अशा व्यक्तींची जीवनगाथा आपण या सत्रात करू. अशा व्यक्तींची जीवनगाथा आपण या सत्रात ऐकत असतो. आजच्या या सत्रात आज आपण भारतीय सामाजिक कार्यकर्त्या व लेखिका तसंच इन्फोसिस या प्रसिद्ध संस्थेच्या संस्थापिका सुधा मूर्ती यांच्याविषयी माहिती ऐकणार आहोत. सुधा मूर्ती यांचा जन्म कर्नाटक या ठिकाणी 19 ऑगस्ट 1950 रोजी झाला. आज त्यांचा जन्मदिवस आहे. त्याच निमित्ताने त्यांचा जीवनप्रवास जाणून घेऊया आजच्या आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात. सुधा कुलकर्णी मूर्ती या एक भारतीय सामाजिक कार्यकर्त्या व लेखिका आहेत. विमल कुलकर्णी आणि डॉक्टर RH Kulkarni हे त्यांचे आई वडील होते. ग्रामीण भागातील विकासासाठी त्या काम करत असतात. संगणक क्षेत्रातील व्यावसायिक आणि इन्फोसिस या प्रसिद्ध संस्थेचे सहसंस्थापक NR Narayan मूर्ती यांच्या त्या पत्नी आहेत. सुधा मूर्ती यांची अजून एक विशेष ओळख सांगायची झाल्यास त्या लेखिका देखील आहेत. त्यांनी 9हून अधिक कादंबऱ्या लिहिल्या आहेत. त्यांच्या नावावर अनेक कथासंग्रह देखील आहेत. सुधा मूर्ती यांनी भारती विद्यापीठाच्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून BE इलेक्ट्रिकलची पदवी सुवर्ण पदकासह मिळवली होती. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स येथून त्या संगणकशास्त्रात ME झाल्या होत्या. त्यांच्याकडे कम्प्युटर सायन्स या विषयातील MTech ही पदवी देखील आहे. सुधा मूर्तींनी संगणकशास्त्रज्ञ व अभियंता म्हणून आपल्या करिअरची सुरुवात केली. टेल्को कंपनीत निवड झालेल्या त्या पहिल्या महिला अभियंत्या होत्या. टाटा कंपन्यांसाठी त्यांनी पुणे, मुंबई आणि जमशेदपूर या ठिकाणी देखील काम केले आहे. शिवाय पुण्याच्या ख्राइस्ट कॉलेजात त्या प्राध्यापिका होत्या. बँगलोर विद्यापीठात त्या प्राध्यापिका आहेत. इन्फोसिस या संस्थेच्या कार्यात त्यांचा विशेष सहभाग आहे. या संस्थेच्या विश्वस्त म्हणून देखील त्या काम पाहतात. याचबरोबर सुधा मूर्तींनी अनेक सामाजिक कामे देखील केलेली आहेत. त्यांचं सामाजिक योगदान मोठं आहे. त्या विख्यात सामाजिक कार्यकर्त्या आणि कुशल लेखिका म्हणून ओळखल्या जातात. सुधा मूर्ती या मराठी, कन्नड आणि इंग्रजी भाषेमधून लिखाण करतात. इन्फोसिस फाउंडेशन या एक सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थेच्या निर्मितीमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. या संस्थेच्या त्या सहसंस्थापिका आहेत. इन्फोसिस फाउंडेशनच्या माध्यमातून मूर्ती यांनी समाजाच्या विविध क्षेत्रात विकास कामांना प्रोत्साहन दिले. कर्नाटक सरकारच्या शाळांमध्ये त्यांनी संगणक आणि ग्रंथालये उपलब्ध करून दिली आहेत. त्यांनी हॉवर्ड विद्यापीठात Murthy classical library of India या नावाचं देखील एक ग्रंथालय सुरू केलं आहे.
कर्नाटक ग्रामीण भागात त्यांनी बँगलोर शहर व परिसरात सुमारे 10,000 शौचालये संस्थेच्या माध्यमातून बांधली आहेत. तमिळनाडू, अंदमान येथे सुनामीच्या काळात त्यांनी विशेष सेवा कार्य केले आहे. महाराष्ट्रातील दुष्काळी भागातील लोकांनाही त्यांच्या संस्थेने मदत दिलेली आहे. सुधा मूर्ती यांनी मोठ्या प्रमाणात लेखन केलं आहे. त्यांचं प्रकाशित साहित्य कोणतं आहे ते जाणून घेऊया. अस्तित्व, आजीच्या पोतडीतील गोष्टी, आयुष्याचे धडे गिरवताना, The Old Man and His God, कल्पवृक्षाची कन्या, पुराणातील स्त्रियांच्या अनन्यसाधारण कथा, गोष्टी माणसांच्या, Gently Falls the Bakula, Dollar Bahu, 3000 टाके, थैलीभर गोष्टी, परिधी, परीख, पितृऋण, Punyabhumi Bharat, Bakul, The Magic Drum and the Other Favourite Stories, Mahasweta, Wise and Otherwise, सामान्यातले असामान्य, Sukeshini, How I Taught My Grandmother to Read and Other Stories ही त्यांची काही गाजलेली पुस्तकं आहेत. विद्यार्थी मित्रांनो, त्यांची पुस्तकं ज्यावेळेला आपण वाचतो त्यावेळेला त्यातनं एक चांगला विचार काहीतरी नक्कीच शिकायला मिळतो असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा जमल्यास त्यांचे पुस्तकं वाचायला विसरू नका. यानंतर सुधा मूर्ती यांना अनेक पुरस्कार देऊन गौरवण्यात आला आहे. 1995 साली त्यांना उत्तम शिक्षक पुरस्कार मिळाला होता, तर 2001 साली ओजस्विनी पुरस्कार. याचबरोबर 2006मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवलं होतं. 2006मध्ये साहित्य क्षेत्रातील योगदानासाठी RK Narayan पुरस्कार त्यांना मिळाला. तर श्री राणी लक्ष्मी फाउंडेशनकडून 19 नोव्हेंबर 2004 रोजी राजलक्ष्मी पुरस्कारसुद्धा त्यांना देण्यात आला. 2010मध्ये MIT कॉलेजकडून भारत अस्मिता राष्ट्रीय पुरस्कार त्यांना देण्यात आला आहे. तर सामाजिक कामासाठी राष्ट्रीय स्तरावर त्यांचा सन्मान देखील करण्यात आला आहे. याचबरोबर सत्यभामा विद्यापीठातर्फे सन्माननीय डॉक्टरेट ही पदवी देखील त्यांनी मिळवली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज सुधा मूर्ती यांचा जन्मदिन, त्याच निमित्ताने रेडिओ MPSC गुरुकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, सुधा मूर्ती यांच्या काही पुस्तकांविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. सुधा मूर्ती यांचं वाईज अँड अदरवाईज या पुस्तकात सुधा मूर्ती यांच्या जीवन प्रवासातले 50 अविस्मरणीय किस्से आहेत. आयुष्यात त्यांना भेटलेली असामान्य कर्तृत्व असलेल्या सामान्य माणसांविषयी यातून तुम्हाला एक वेगळीच माहिती मिळते. शिवाय सुधा मूर्ती यांचा अनुभव किती दांडगा आहे याचीसुद्धा आपल्याला कल्पना येते. याचबरोबर त्यांचं 3000 टाके नावाचं एक पुस्तक आहे. या पुस्तकात सुद्धा 11 खऱ्या गोष्टी आहेत ज्या सुधा मूर्ती यांनी इन्फोसिसमध्ये काम करताना स्वतः अनुभवल्या आहेत. कर्नाटकातल्या 3000 देवदासींचं पुनर्वसन, मुलांच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या एकट्या मुलीच्या दृष्टीने आलेले अनुभव, फिल्म इंडस्ट्री अशा वेगवेगळ्या विषयांवरच्या शॉर्ट स्टोरीज या पुस्तकामध्ये तुम्हाला वाचायला मिळतील.
याचबरोबर सुधा मूर्तींचं आणखी एक पुस्तक म्हणजे गरुड जन्माची कथा. यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन शक्तिशाली देवांच्या पार्श्वभूमीवर हे पुस्तक आहे. यातल्या कथेत असुर, राक्षस, राजकुमार, राजकुमारी, गर्विष्ठ राजा अशी वेगवेगळी पात्र अनुभवायला मिळतात. फेरी टेलसारखी वाटत जरी असणारी ही गोष्ट असली तरी हे पुस्तक तुम्हाला एका वेगळ्याच दुनियेत घेऊन जाऊ शकतं. यानंतर सुधा मूर्तींचं असणारं डॉलर बहू नावाचं पुस्तक मला सुद्धा स्वतःला आवडणारं हे एक पुस्तक आहे. पैशांमुळे माणूस एकमेकांपासून कसा दुरावतो, नात्यांमध्ये कशी कटुता येते, कुटुंब कशी तुटतात हे या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला अनुभवायला मिळतं. प्रेम आणि विश्वास यांच्या जोरावरच नाती टिकतात हेच या पुस्तकातून सांगायचा प्रयत्न सुधा मूर्ती यांनी केलेला आहे. सुधा मूर्तींचं आणखी एक चांगलं पुस्तक म्हणजे महाश्वेता. हे पुस्तक सुधा मूर्ती यांचे सुद्धा अत्यंत आवडते पुस्तक आहे आणि माझे सुद्धा. कौटुंबिक कथानक जरी असलं तरी त्यातून बरंच शिकण्यासारखं आहे. एका भयंकर आजाराने ग्रस्त आणि नवऱ्यापासून वेगळी झालेली नायिका जेव्हा मुंबईत येते तेव्हा तिला मिळालेल्या यशामुळे ती सन्मानाने ताठ मानेने जगायला शिकते. आणखी एक सुधा मूर्तींचं पुस्तक म्हणजे आजीच्या पोतडीतील गोष्टी. नावावरूनच मित्रांनो आपल्याला अंदाज येतो की ह्या पुस्तकात काय असेल. हे पुस्तक आणि यातल्या कथा तुम्हाला तुमच्या बालपणात घेऊन जातील. तुम्ही तुमच्या आजी आजोबांसोबत घालवलेला वेळ हा आयुष्यातला सगळ्यात सुंदर क्षण होता हे तुम्हाला हे पुस्तक वाचताना नक्की जाणवेल. अशा वेगवेगळ्या कथांमधून मानवी जीवन, स्वभाव, समाज व्यवस्था, कौटुंबिक मूल्य यावर प्रकाश टाकणारी सुधा मूर्ती यांची ही पुस्तकं तुम्हाला खरंच वेगळा अनुभव देऊन जातील. IT company ते भारतातील सर्वात प्रसिद्ध आणि प्रेरणादायी लेखिका असा सुधाताईंचा प्रवास आपल्याला खूप काही शिकवणारा आहे. तेव्हा मित्रांनो, आजच्या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी तुम्हाला इतकंच सुचवू इच्छिते की सुधाताईंचं साहित्य नक्की वाचा, यातून तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकायला मिळेल. चला तर मग मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तीविशेष या सत्रात अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.